रामकृष्ण हरी. नमस्कार. शब्दांतरीचे या यूट्यूब चॅनलमध्ये मी कवयित्री सौमा हनुमंत लुकडे आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करते. आज मी विठ्ठलाचा अभंग आपल्यासमोर सादर करणार आहे. अभंग संपूर्ण ऐका. अभंग आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजून जर चॅनलला माझ्या सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने करा. अभंग माझा स्वरचित आहे. ज्ञानोबा तुकोबा निघाले पंढरी, ज्ञानोबा तुकोबा निघाले पंढरी, लाखो वारकरी संगतीला, लाखो वारकरी संगतीला. कुणा हाती टाळा, कुणा हाती वीणा, कुणा हाती टाळा, कुणा हाती वीणा, आवाज गगना अभंगाचा, आवाज गगना अभंगाचा. ज्ञानोबा तुकोबा निघाले पंढरी, ज्ञानोबा तुकोबा निघाले पंढरी. तुळशी माईचे वृंदावन डोई, तुळशी माईचे वृंदावन डोई, वारकरी माई चाले वाट, वारकरी माई चाले वाट, वारकरी माई चाले वाट. ज्ञानोबा तुकोबा निघाले पंढरी. विठू दर्शनाची लागली आस, विठू दर्शनाची लागली आस, संत सज्जनास मनातून, संत सज्जनास मनातून, ज्ञानोबा तुकोबा निघाले पंढरी, ज्ञानोबा तुकोबा निघाले पंढरी. वीणाचा झंकारा अभंगाचा सूर, वीणाचा झंकारा अभंगाचा सूर, जाई दूर दूर वाऱ्या संगे, जाई दूर दूर वाऱ्या संगे, ज्ञानोबा तुकोबा निघाले पंढरी, ज्ञानोबा तुकोबा निघाले पंढरी. नमते मी उमा संत चरणाशी, नमते मी उमा संत चरणाशी, घडे मज काशी संत पायी, घडे मज काशी संत पायी, ज्ञानोबा तुकोबा निघाले पंढरी, ज्ञानोबा तुकोबा निघाले पंढरी. जरा सर्दी झाल्यामुळे माझा आवाज बदलला आहे, तरी क्षमा असावी आणि माझा अभंग गोड मानून घ्यावा हीच तुम्हाला माझी प्रार्थना आहे. धन्यवाद.